आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
लोकसभा निवडणुकीचे निकाल जवळपास स्पष्ट झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरामध्ये या निवडणुकीमध्ये जे जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आणि या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे, आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल या सर्वांच्या वतीनं व संपूर्ण राष्ट्रवादी परिवाराच्या वतीनं देशभरातल्या निवडून आलेल्या सर्व लोकसभा उमेदवारांचं मनापासून अभिनंदन. निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकावर झालेल्या टीका टिप्पणी त्या निवडणुकीच्या काळातल्या समजून एकमेकांमधली कटुता या निमित्तानं जी काही समोर आलेली असेल ती एकदा निवडणूक झाल्यानंतर ती कटुता राहू नये आणि सौहार्दाने देशाच्या हिताच्या करिता संसदेमध्ये सर्वच खासदार मनापासून काम करतील. देशाच्या प्रश्नावर पक्ष पार्टी न पाहता देशहिताच्या निर्णयामध्ये आग्रहानं लोकसभेमध्ये कामकाज करतील अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं व्यक्त करतो. आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीमध्ये मोठा विजय रायगड मतदारसंघामध्ये मिळवला, त्याबद्दल पक्षाच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही सुनील तटकरे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यामध्ये आमच्यासाठी एक दुःखाची बाब म्हणजे सर्व कार्यकर्त्यांना जी अपेक्षा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होती, आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वहिनी या निवडून येण्याची आम्हाला खूप अपेक्षा होती, परंतु दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला. तरी सुद्धा हा पराभव आम्ही सर्वजण विनम्रतेने स्वीकारतो. लोकशाहीमध्ये जनमताचा आदर आम्ही सर्वांनीच केला पाहिजे, आपण सर्वांनीच केला पाहिजे. आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघातल्या ज्यांनी ज्यांनी सुनेत्रा पवार यांना मतदान केलं त्यांचं आदरणीय अजितदादांच्या वतीनं व संपूर्ण राष्ट्रवादी परिवाराच्या वतीनं त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून मतदान केलेल्या, आम्हाला मतदान केलेल्या सर्व मतदारांचा आभार व्यक्त करतो. आम्ही त्या मतदारांच्या ऋणामध्ये सातत्यानं कायम राहू याबद्दल शंका नाही. आणि पराभव झाला तरी सुद्धा पुन्हा पराभवाचं आत्मचिंतन करून ज्या काही आमच्याकडून बाबी राहिल्या असतील त्या दुरुस्त करून पुन्हा नव्या जोमानं त्या ठिकाणी सुनेत्रा वहिनी कामाला लागतील. आदरणीय अजितदादा असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांना पराभवाचं दुःख निश्चितपणे झालेलं असेल तरी सुद्धा दुःख करत न बसता आपण सर्वांनी पुन्हा नव्या जोमाने कामाला सुरुवात करावी. निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो, तो आपण सर्वांनी विनम्रपणे स्वीकारला पाहिजे. विजयी झालं तरी त्याचा उन्माद करता कामा नये आणि पराजय झाला म्हणून खचून जाता कामा नये. आपला नेता हा वाघाच्या काळजाचा आहे आणि एखाद्या वेळेला आपल्याला पराभव सामोरं जावं लागला म्हणून खचून जाणारा नाहीये. आपण सर्वांनी आपल्या नेत्याच्या पाठीशी खंबीरपणे त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आपल्या नेत्याला आणि पक्षाला बळ देण्याकरता आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल हे कुठेही कमी होऊ न देता येणाऱ्या विधानसभेच्या तयारीच्या दृष्टीनं आपण सर्वांनी कामाला लागलं पाहिजे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.